पावसाळ्यामध्ये मुरमुरे नरम पडतात तेव्हा अशा या मुरमुऱ्यांचं काय करायचं, तर आजचा हा संपूर्ण व्हिडिओ पहा. पहिल्या प्रकारासाठी मी एक मोठा बाउल मुरमुरा घेतला, तर त्यामध्ये तयार फरसाण एक बाउल घातलं आणि एक बाउल शेव मुरमुरा घातला. आता यामध्ये बारीक शेव घालते आहे. आता सुरुवातीला मी यामध्ये अर्धा बाउल बारीक शेव घालते आणि एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घातला. अर्धा कांदा इथे मी बारीक चिरलेला घालते आहे आणि अर्धा शिल्लक ठेवते आहे. आणि दोन हिरव्या मिरच्यासुद्धा अगदी बारीक चिरून घातल्या. अर्धा चम्मच लाल तिखट घातलं, अर्धा चम्मच मीठ घालते आणि अर्धा चम्मच चाट मसाला घातला. आता बारीक चिरलेला एक टोमॅटो यामध्ये घालते. टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. आता माझ्याकडे तयार मटकीची उसळ होती ती मी यामध्ये अर्धा बाउल घालते आणि चिंचेची गोड चटणी यामध्ये घालते. जवळपास दोन मोठे चमचे मी चटणी घातली आणि भरपूर कोथिंबीर यामध्ये चिरून घातली. अर्धा लिंबाचा रस पिळून घालते आणि आता हे सगळं एकजीव करायचं. तर अशा प्रकारे पावसाळ्यामध्ये थोडेसे मुरमुरे नरम पडतात, तर तुम्ही ही भेळ करू शकता. आता मी यामध्ये जी मटकीची उसळ घातली ती पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जर मटकीची उसळ असेल तर अवश्य घाला किंवा मग मटकीच्या उसळीऐवजी तुम्ही कुठलीही उसळ यामध्ये घालू शकता. अगदी मस्त चटपटीत अशी ही ओली भेळ तयार झाली आहे. चवीला तर छान लागते, पण अगदी झटपट होते आणि पावसाळ्यामध्ये जेव्हा मुरमुरे थोडेसे नरम पडतात तेव्हा तुम्ही अगदी झटपट गॅसचा वापर न करता अशी ही ओली भेळ करू शकता. आता ही वरती मी यामध्ये आणखी बारीक शेव घालते. थोडासा बारीक चिरलेला कांदा घातला आणि बारीक चिरलेला टोमॅटो वरती घालायचा. आता मस्त फेटलेलं दही घातलं आणि वरती ही गोड चटणी पुन्हा घालते दोन चम्मच आणि चिरलेली कोथिंबीर घालायची आणि झटपट अशी ही ओली भेळ तयार झाली आहे. तेव्हा हा पहिला प्रकार मुरमुऱ्यांचा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशी ही ओली भेळ तयार करून पहा. चवीला तर छान लागते पण झटपट होते. तेव्हा हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक नक्की करा. आता दुसऱ्या प्रकारासाठी एक बाउल मी मुरमुरा घेतला आणि ही मुरमुरे स्वच्छ धुवून घेते. आता हे सगळे मुरमुरे छान धुवून घेतले. आता चाळणीवरती मुरमुरे काढून घेते, म्हणजे सगळं पाणी खाली निथळेल आणि आपले ही मुरमुरेसुद्धा व्यवस्थित मुरतील.
आता सगळे मुरमुरे काढून झाले. बघा खालती सगळं पाणी निथळलं आहे. आता हे मुरमुरे मी साईडला ठेवते आणि पाच मिनिटांनंतर मुरमुरे छान भिजले की मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता थोडासा कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याचे पाने मी चिरून घेतले. एक मिडियम साईजचा कांदा होता तो अगदी बारीक चिरून घातला होता आणि एक बटाटासुद्धा मी उकळून घेतला होता, तो यामध्ये कुस्करून घालते. आता दोन लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, त्या अशा बारीक किसणीने किसून घेते आणि थोडंसं आलंसुद्धा यामध्ये किसून घालते. तुम्ही इथे आलं लसूण पेस्टसुद्धा यामध्ये घालू शकता, पण अशा प्रकारे ताज्या आलं आणि लसणाचा स्वाद खूप छान येते, त्यामुळे मी आलं लसूण असं किसून घातलं. आता यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातला, पाव चमचा हळद घालते, एक चमचा तीळ घातले, अर्धा चमचा ओवा घालते आणि चवीनुसार अर्धा चमच मीठ घातलं, अर्धा निंबाचा रस पिळून घातला. तो निंबाच्या रसाऐवजी तुम्ही इथे आमचूर पावडरसुद्धा घालू शकता, त्यामुळे छान चटपटीत अशी चव येते. आता यामध्ये तांदळाचं पीठ घालते आहे. जवळपास अडीच मोठे चमचे मी तांदळाचं पीठ घातलं आणि बेसन यामध्ये घालते, दोन मोठे चमचे बेसन घातलं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करत जायचं. आता हे सगळं थोडंसं कोरडं वाटत आहे, त्यामुळे मग इथे मी थोडं याला पाण्याचा शिडकावा देते. तर या आपल्याला यामध्ये पाणी खूप जास्त वापरायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी यामध्ये घालत जायचं, कारण आपल्याला हे बॅटर खूप जास्त पातळ करायचं नाही. तर बघा मी सुरुवातीला थोडंसं पाणी यामध्ये घातलं होतं, आणखी थोडंसं पाणी घालते आणि हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेते. तर अशा प्रकारे हे पीठ तयार झालं आहे. बघा इतकं घट्ट केलं आहे. आता यातला मी थोडासा गोळा घेतला आणि अशा प्रकारे याचे हातावरती वडे थापून घेते. आता बाकीचे जे शिल्लक राहिलेले वडे होते ते सुद्धा मी काढून घेते आणि एका प्लेटवरती ठेवते. आता जे बाकीचे वडे होते ते सुद्धा मी अशा प्रकारे करून घेतले आहे. आता हे वडे मी शॅलो फ्राय करणार आहे, त्यासाठी पॅनवरती थोडंसं तेल घालते आणि थोड्याशा तेलावरती असे हे तयार मुरमुरेचे वडे ठेवते आणि मीडियम फ्लेमवरती पहिली साईड व्यवस्थित भाजून घ्यायची आणि मग दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित मी याला तळून घेते. पहिल्या साईडनी बघा छान रंग आला आहे, सोनेरी रंगावरती पहिल्या साईडनी तळून घेतले आणि आता दुसऱ्या साईडनीसुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत छान शॅलो फ्राय करून घेते. तेव्हा अगदी मस्त चटपटीत असे हे मुरमुऱ्यांचे वडे तयार झाले आहे. पावसाळ्यामध्ये मुरमुरे जेव्हा नरम मिळते, तुम्ही चार वाजता चहासोबत असे मस्त असे हे मुरमुऱ्यांचे वडे करू शकता.
बघा अगदी छान हे तळून झाले, काढून घेतले. आता शिल्लक राहिलेले जे वडे होते ते सुद्धा मी याचप्रमाणे मीडियम फ्लेमवरती सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतले. अगदी चवीला छान लागतात आणि अजिबात तेलकट होत नाही, छान कुरकुरीत होतात. तेव्हा चार वाजता स्नॅक्समध्ये तुम्ही असे वडे नक्की करून पहा, चवीला देखील छान लागते आणि झटपट होते. तेव्हा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. आता तिसऱ्या प्रकारासाठी मी मुरमुरे घेते आहे. दोन मोठे बाउल मी इथे मुरमुरे घेते आणि हे मुरमुरे स्वच्छ धुवून घेते. आता हे सगळे व्यवस्थित धुवून झाले आहे. आता चाळणीवरती काढून घेते, म्हणजे यातलं सगळं जे पाणी आहे ते खाली नितळेल आणि मुरमुऱ्यामधली जी काही डस्ट असेल ती सुद्धा बाहेर निघून जाईल. आता बघा पाणी खाली छान नितळलेलं आहे आणि आपले मुरमुरेसुद्धा पाच मिनिटांमध्ये व्यवस्थित मुरून येतील. आता हे मुरमुरे मी साईडला ठेवले आणि गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातलं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घातलं आणि एक मोठा कांदा यामध्ये बारीक चिरून घातला. सोबतच हिरवी आणि लाल मिरचीसुद्धा बारीक कट करून घातली आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पाने कट करून घातली. थोडीशी यामध्ये शेंगदाणेसुद्धा घातले. आता मीडियम फ्लेमवरती हे सगळं छान गुलाबी होईपर्यंत परतून घेते. आता एक दोन मिनटं परतून घेतलं की मग यामध्ये थोडासा हिंग घालते. आता हिंगसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यामध्ये मी बघा एक मोठ्या साईजचा बटाटा अगदी बारीक काप करून यामध्ये घातला आणि सगळं व्यवस्थित परतून घेते. जोपर्यंत आपला कांदा गुलाबी होते आणि बटाटासुद्धा छान शिजून येते तोपर्यंत मी छान परतून घेते. तर आपल्याला इथे कांदा खूप जास्त भाजायचा नाही, फक्त कांदा छान गुलाबी झाला आहे आणि बघा बटाटासुद्धा असा कट होत आहे, म्हणजे बटाटासुद्धा छान शिजला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घातली आणि हळदसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता जे आपण भिजवून घेतलेले मुरमुरे होते, साईडला ठेवले होते, ते मुरमुरे यामध्ये घालून घेते आणि सगळे मुरमुरे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हा प्रकार बहुतेक करून कर्नाटकी भागामध्ये किंवा सोलापूरमध्ये केला जातात आणि याला मुरमुऱ्यांचा सुशिला असं म्हणतात. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये मी अर्धा लिंबाचा रस पिळते आणि अगदी थोडीशी साखर घालते, त्यामुळे चव छान बॅलन्स होईल. आणि चवीनुसार अर्धा चमच मीठ घातला आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते.
आता तुम्हाला इथे जर पाणी टाकायची गरज पडली तर फक्त थोडंसं पाण्याचा शिडकावा द्यायचा. लक्षात घ्या, पाणी खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर मग आपले ही मुरमुऱ्याचा मुरमुऱ्यांचा इथं लगदा होऊ शकते. मग मी अगदी बघा पाणी न घालता याला छान वाफ येऊ दिली आहे. एक मिनिटासाठी फक्त वाफ येऊ दिली आणि अगदी मस्त असा आपला हा मुरमुऱ्यांचा सुशिला हा प्रकार तयार झाला आहे. तेव्हा तुम्ही पावसाळ्यामध्ये जेव्हा मुरमुरे थोडेसे नरम पडतात तेव्हा अशा प्रकार नक्की करू शकता किंवा ज्यांना पोह्यांमुळे ॲसिडिटी होते तेव्हा अशा प्रकारे हा मुरमुऱ्यांचा सुशिला प्रकार नक्की ट्राय करा. नेहमी नेहमी तेच तेच प्रकार करून कंटाळा येतो नाश्त्याला, तेव्हा अशा प्रकारे तुम्ही मुरमुऱ्यांचा सुशिला नक्की करू शकता. चवीला देखील छान लागतो आणि झटपट होतो. तेव्हा हा प्रकार देखील कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता चौथ्या प्रकारासाठी मी ते मुरमुरे घेते आहे. दोन बाउल मुरमुरे घेतले आणि हे मुरमुरे स्वच्छ धुवून घेते. आता यातलं सगळं पाणी बघा असं पिळून पिळून काढून घेते आणि हे मुरमुरे एका भांड्यामध्ये काढून घेते. आता सगळे जे मुरमुरे भिजत घातले होते त्यातलं पाणी काढून घेते आणि हे सगळे मुरमुरेसुद्धा मी पिळून घेतले. त्यामुळे आपले हे मुरमुरे छान भिजले जातात आणि मुरमुऱ्यातली जी काही डस्ट असेल तीसुद्धा बाहेर निघून जाते. आता हे मुरमुरे साईडला ठेवते आणि एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक बाउल मी तांदळाचं पीठ घातलं आणि अर्धा बाउल रवा घातला, बारीक रवा आहे, आणि अर्धा बाउल दही घातलं, एक बाउल यामध्ये पाणी घातलं आणि हिरवी मिरची यामध्ये तोडून घालते आहे. चार हिरव्या मिरच्या मी घातल्या आणि मिक्सरला सुरुवातीला फिरवून घेतलं. आता यामध्ये आणखी पाणी घातलं आणि बघा अशा प्रकारे थोडंसं पातळ हे बॅटर झालं आहे. आता हे बॅटर मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि जे आपण मुरमुरे भिजवून साईडला ठेवले होते ते सगळे मुरमुरे यामध्ये घालून घेते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलं अर्धा चमच, एक चमच चिली फ्लेक्स घातलं आणि एक मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक चिरून यामध्ये घातला. भरपूर कोथिंबीर घालायची आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आता याच प्रकारापासून मी दोन प्रकार करणार आहे. आता बघा अशा प्रकारे सगळं व्यवस्थित मिक्स करत जायचं, त्यामुळे छान बॅटर हलकं होतं. आणि बघा अशा प्रकारे थोडंसं घट्ट हे बॅटर झालं आहे. आता यातलं अर्ध बॅटर एका भांड्यात काढून घेते आणि अर्ध बॅटर असं शिल्लक ठेवते. आता हे पहिला जो प्रकार करणार आहे त्यासाठी मी यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घातला. आता यामध्ये तुम्ही आणखी भाज्यासुद्धा ॲड करू शकता, गाजर घालू शकता, थोडीशी ढोबळी मिरचीसुद्धा घालू शकता. मी तर टोमॅटो घातला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मी इनो फ्रूट सॉल्ट घातला आणि हा इनो सगळं व्यवस्थित मिक्स करायचा. आता आपल्याला हे सगळी प्रोसिजर फूडची फास्ट करायची आहे. सा त्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवला आणि त्यावरती थोडंसं तेल घातलं आणि हे तेल व्यवस्थित पसरून घेते. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवली आहे आणि आपण जे तयार बॅटर केलं होतं मुरमुऱ्याचं त्या ह्यावरती घालते. दोन चमचे मी बॅटर घातलं आणि हे बॅटर व्यवस्थित पसरवून घेते. आता हे बॅटर छान पसरवून झालं आहे. दोन मिनटासाठी झाकून दोन मिनटानंतर ही साईड छान भाजून झाली आहे, तर पलटवून घेते आणि दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, त्यासाठी झाकून ठेवलं. परत दोन मिनिटांनी आपला मस्त हा मुरमुऱ्यांचा उत्तप्पम तयार झाला आहे. तेव्हा बघा दुसरी साईडसुद्धा भाजून घेत आहे आणि झटपट असा हा मुरमुऱ्यांचा उत्तप्पम तयार झाला. चवीला देखील छान लागते आणि झटपटसुद्धा होते. आता दुसरासुद्धा मी उत्तप्पम याचप्रमाणे भाजून घेते आहे. थोडंसं तेल घातलं पॅनवरती, तेल पसरवून घेतलं आणि तयार बॅटर यामध्ये दोन चमचे घालते आणि हे बॅटरसुद्धा पसरवून घेते आणि परत हे झाकून दोन मिनटासाठी ठेवते आणि पहिल्याचप्रमाणे हा उत्तप्पमसुद्धा भाजून घेते. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून झाला आहे आणि आपला अगदी मस्त मुरमुऱ्यांचा हा उत्तप्पम तयार झाला आहे. तेव्हा अशा प्रकारे मुरमुऱ्यांचा उत्तप्पम तयार करून पहा, चवीला देखील छान लागते आणि झटपट देखील होते, अगदी सॉफ्ट होतो. मुलांना तुम्ही हा प्रकार टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा गरमागरमसुद्धा खाऊ शकता. आता पाचव्या प्रकारासाठी जे तयार बॅटर होतं शिल्लक ते घेतलं आणि त्यामध्ये सुद्धा अर्धा चमच इनो फ्रूट सॉल्ट घातला आणि हा इनोसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता इथे सुद्धा तुम्ही आणखी भाज्या ॲड करू शकता. मी यामध्ये बाकीच्या भाज्या न ॲड करता असंच जे बॅटर होतं ते घेतलं आहे आणि आप्पे पॅनमध्ये थोडं थोडं तेल घालून घेतलं आणि नेहमीप्रमाणे साईडला जे खाचे आहे त्यामध्ये हे बॅटर घातलं आणि सर्वात शेवटी मध्ये बॅटर घातलं, त्यामुळे सगळे आप्पे व्यवस्थित भाजले जातील, कारण मधल्या खाच्यांमध्ये गॅस जास्त लागतो, त्यामुळे सर्वात शेवटी मध्ये घालायचं. आता सगळं बॅटर घालून झालं आहे, दोन मिनटासाठी झाकून ठेवलं आणि दोन मिनटानंतर बघा पहिले साईड छान भाजून झाले आहे तर पलटून घेते आणि इनोमुळे याला जाळी खूप छान येते आणि चवीला देखील हे murmuryanche appe खूप छान लागतात. व्यवस्थित भाजून झाली की मग दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचे आहे, त्यासाठी ही बाजू पलटून घेते. ज्याप्रमाणे आप्पे आपण खाच्यांमध्ये घातले त्याचप्रमाणे ह्या बाजूसुद्धा पलटवून घ्यायच्या. साईडचं बॅटर आधी आपण घातलं होतं त्यामुळे साईडचे आप्पे मी आधी पलटवून घेते आणि मधले सर्वात शेवटी पलटवून घेते, त्यामुळे एकसारखे आप्पे छान भाजले जातात.
आता सर्वात शेवटी मी मधले हे आप्पे पलटवून घेते आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचं आहे, त्यासाठी सुद्धा झाकून ठेवते. आणि दोन मिनिटानंतर बघा आपले हे murmuryanche appe तयार झाले. याला रंग बघा अगदी छान आलेला आहे आणि इनोमुळे याला जाळीसुद्धा खूप छान येते. चवीला देखील हे आप्पे खूप छान लागते. तेव्हा पावसाळ्यात असे हे मुरमुऱ्यांचे प्रकार करून पहा. बघा अगदी मस्त असे हे murmuryanche appe तयार झाले. तेव्हा आजचे हे मुरमुऱ्यांचे प्रकार कसे वाटले, मुरमुऱ्यांचे हे प्रकार आवडले असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा, जमेल तितकं शेअरसुद्धा करा आणि कसे वाटले ते कमेंट.